तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
गायींची तस्करी करणाऱ्याला गौरक्षकांनी पकडला. गायींची तस्करी करणाऱ्याला गौरक्षकांनी सिनेस्टाईल पाठलाग करून येवला शहरात पकडला. यावेळी एका पिकअप गाडी चालक 5 गायींची तस्करी करून विंचूर येथून जात असताना त्यावेळेस स्थानिक विंचूरच्या गौरक्षकांनी अडवण्याचा प्रयत्न केला. मात्र हा चालक थांबतच नसल्याने अक्षरशः रस्त्याने अनेक जणांना या गाडी चालकांनी उडवले, याची माहिती समोर आली आहे. या गाडीचा पाठलाग करत असताना विंचूरच्या गौरक्षकांना संबंधित गाडीची माहिती दिली असता यावेळी येवला शहरातील संतोषी माता मंदिर याजवळ गौरक्षकांनी गाडीला पकडले आणि गाडी चालकाला पोलिसांच्या ताब्यात दिले. या गायींना गोशाळेत उतरण्यात आलेली आहे.
HH 4072 या क्रमांकाची गाडी रोज गोतस्करी करते. ही 5 महिन्यापासून आम्हाला माहिती आलेली होती आणि माहिती येऊनसुद्धा ही गाडी सापडत नव्हती. आम्ही काही वेळेस विंचूर चौफुलीवर या गाडीला धरण्यासाठी थांबलो आहे रात्र रात्रभर, पण ही गाडी आमच्या ताब्यात भेटली नाही आजपर्यंत. याचं कारण असं का दिवसा गोतस्करी करतोय आणि थोडंसं पोलीस प्रशासनाने पण लक्ष दिलं पाहिजे की दिवसा ढवळ्या हे लोक गोतस्करी करताय, यांची डेअरिंग किती वाढली आहे. तर पोलीस प्रशासनाने या गोष्टीची दखल घेतली पाहिजे, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. ही गाडी विंचूर चौफुलीवर नेत असताना विंचूरच्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी ही गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला. तिथं या हरामखोरनी 2 मोटरसायकली उडवल्या. त्याच्यानंतर पुढं भरोस फाट्याला पण कार्यकर्ते उभे होते, त्यांच्या पण अंगावर गाडी घालून यांनी गाडी पळवली. येवला मनमाड रस्त्यावर ही गाडी येवला गोरक्षकांनी धरली. त्यामुळे कोणालाही जास्त काही विजा झाली नाही. पोलीस प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की भर दिवसा हे गोतस्करी करताय आणि लोकांना उडवत गोतस्करी करताय, याच्याकडे SP साहेबांनी पण थोडं लक्ष द्यायला पाहिजे अशी विनंती आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.